आमदार प्रकाशराव आबिटकर यांनी सर्व कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकाऱ्यांना धरलं धारेवर. आमदार प्रकाशराव आबिटकर आणि अशोक सराटी यांच्या प्रयत्नातून आजरा शहरासाठी पाणीपुरवठा व्यवस्थित व्हावा यासाठी नवीन पाईपलाईन मंजूर करून आणली आणि त्याचं काम गेली वर्षभर चालू आहे. पण नियोजित कॉन्ट्रॅक्टरने आणि संबंधित अधिकाऱ्यांनी हे काम लक्षपूर्वक आणि व्यवस्थितरित्या न केल्यामुळे आज आजरेकर त्रस्त आहेत. आजऱ्यामध्ये जिकडे तिकडे पडलेले खड्डे, उकरून ठेवलेले रस्ते, पावसामुळे झालेला चिखल या सर्व गोष्टी आजरेकरांना त्रासदायक झालेले आहेत. हे सर्वच पाहता आज प्रकाश आबिटकर यांनी अन्याय निवारण समितीने आज नगरपंचायत येथे बैठक लावली होती. या बैठकीमध्ये आमदारांनी सर्व अधिकाऱ्यांना सांगितलं, जर ठेकेदार व्यवस्थितरित्या काम करत नसतील तर त्यांच्यावरती गुन्हे दाखल करू आणि त्यांच्याकडून जर काम व्यवस्थित झालं नाही तर त्यांना नारळ देऊन आपले दुसरे कॉन्ट्रॅक्टर उभे करू, पण लोकांना त्रास व्हायला नकोय. काम हे व्यवस्थितच झालं पाहिजे. लाखोंचा निधी देऊनसुद्धा जर काम व्यवस्थित होत नसेल तर हे कॉन्ट्रॅक्टर आपणाला नकोत, अशी स्पष्ट भूमिका मांडून आमदारांनी सर्वांनाच कामाला लावलं. आज सर्व कॉन्ट्रॅक्टर, सर्व अधिकारी यांची तारांबळ उडताना पाहायला मिळाली.
नमस्कार, मी आकाश शिंदे, SBN मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण गेली वर्षभर आजऱ्यामध्ये पाहतोय की नवीन पाईपलाईनचं काम हे चालू आहे. आजऱ्यातलं नवीन पाईपलाईनचं जे काम आहे ते माननीय अशोक अण्णा चराटी व माननीय आमदार प्रकाशराव आबिटकर यांच्या सहमताने त्यांनी प्रयत्न करून हे आपल्या आजऱ्याच्यासाठी, आजऱ्याची जीवनदायिनी जी काय आहे ती पाईपलाईनचं कॉन्ट्रॅक्ट मिळवून आणलं आणि त्यासाठी हे प्रयत्न चालू झाले. गेले वर्षभर झालं आजऱ्यामध्ये या नवीन पाईपलाईनचं काम चालू आहे. पण ज्या कंत्राटदारांनी हे काम घेतलं त्या कंत्राटदारांनी आपलं जे काम आहे ते योग्यरित्या केलेलं दिसत नाही आहे. ज्या ज्या ठिकाणी त्यांनी उत्खनन केलेलं आहे किंवा पाईपलाईनसाठी जे काही रस्ते खणलेले आहेत तिथून त्यांनी जे रिस्टोरेशन आहे ते योग्य पद्धतीने केलं गेलं नाही आहे. त्यामुळे ठराविक ठिकाणचे रस्ते खचणे किंवा खड्डे पडणे, चिखल होणे अशा प्रकारच्या सर्वत्र गोष्टी घडत आहेत. ऐन पावसाळ्याच्या तोंडावरती त्यांनी मेन बाजारपेठ खणली, तिथेही चिखलाचा त्रास झाला. काही गल्ल्यांमध्ये आता जाऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. नगरपंचायतमध्ये प्रशासक असल्यामुळे कुठं कुठं लक्ष द्यायचं हे त्यांनाही समजत नाही आहे. एकतर टाईमलाईनवरती असलेलं काम वेळेत कसं पूर्ण करून घ्यायचं याकडे मुख्याधिकारी व त्यांची टीम ही सर्वत्र काम करत आहे. पण या पाईपलाईनवाल्या अधिकाऱ्यांनी किंवा जो कोण कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी हे काम अतिशय जलद गतीनं करायला हवं होतं, पण ते त्यांच्याकडून झालं नाही. त्यामुळे आज आजऱ्याची एवढी वाईट परिस्थिती आहे की कुठल्याही गल्लीमध्ये जरी आपण गेलो तरी प्रत्येक गल्लीमध्ये चिखल हा आपणाला पाहायला मिळतोय. त्यामुळे आजरेकर पूर्णतः वैतागलेले आहेत, त्रस्त झालेले आहेत.
परवा दिवशी आपल्या आजऱ्यामध्ये माननीय प्रकाशराव आबिटकर साहेब आले होते. त्यांनी आजरा टोल मुक्ती संदर्भात आंदोलनाला साथ दिली. आजरेकरांच्या पाठीशी ते उभे राहिले. त्यावेळी त्यांनी या आजऱ्याची परिस्थिती पाहिल्यानंतर तातडीने आज पुन्हा बैठक बोलवली. जेवढे काही कॉन्ट्रॅक्टर आहेत, जेवढे काही अधिकारी आहेत, त्या सर्वांना तातडीने नगरपंचायतीमध्ये बोलवून सगळ्यांना जाब विचारला. सगळ्यांची कामे जी काय आहेत ती कशा पद्धतीने केली गेलेली आहेत, नियमाला धरून केली गेलेली आहेत की नाहीत, नागरिकांना होणारा त्रास कितपत कमी करता येईल आणि लवकरात लवकर हे नवीन पाईपलाईनचं काम पूर्ण करून द्या, असं ह्या कॉन्ट्रॅक्टरांना त्यांनी धारेवर धरलं. प्रत्येकांना सांगितलं की प्रत्येकानं आपापलं जे काही काम आहे ते व्यवस्थितरित्या करा, अन्यथा जनता तुम्हाला सोडणार नाही व आम्हीही तुमच्यावरती गुन्हे नोंद करू, तुम्हाला वेळप्रसंगी नारळ देऊ आणि तुम्हाला थांबवू आणि दुसरे कॉन्ट्रॅक्टदार आम्ही उभे करून हे काम पूर्ण करून घेऊ. कारण पाणी प्रश्न हा अत्यंत महत्त्वाचा विषय असल्यामुळं तो अतिशय लवकर आणि चांगल्या पद्धतीने सर्वांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजेत आणि हे पाईपलाईनचं काम व्यवस्थित झालं पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका आज आबिटकर साहेबांनी मांडली आणि ते त्यांनी सर्वांना कामाला लावलं. आजची ही पळापळ पाहता आमदार साहेबांच्या कामाचा अंदाज आपणाला आला आणि त्यांनी असंच आजरेकरांना साथ द्यावी अशी मी SBN माध्यमांच्या त्यांना आभार मानतो.
Bureau report, SBN Marathi.